शर्वरी, तुझं काय चाललंय? हं? माझ्या कानावर आलंय. तुला सांगितलं ना, जे काय असेल तुझ्या मनात ते मला सगळं सांगत जा, तुझ्या विरोधात जाणार नाही म्हणून सनी. मग माझ्यापासून हे असं का लपवतीय? हा, मी काय लपवलंय? काय म्हणजे मम्मी तुला काय बोलायचं नक्की? काय काय लपवलंय मी? हे बघ शर्वरी, तुझं आहे ना मध्ये लग्न ठरलं होतं. ठरलं होतं म्हणजे पोरगं आलं होतं बघायला आणि ठरल्यातच जमा होता. पण ते पोरगं नव्हतं मला पसंत म्हणून सनी लग्न मोडलं. आणि तुला लग्न नव्हतं करायचं म्हणून मग झालं तुझ्या मनासारखं. पण मी तुला सांगितलं ना तेव्हा तुला लग्न जेव्हा करायचंय हां तेव्हा मला सांग, किंवा कुठलं पोरगं तुला पसंत पडत असेल तर मला सांग पहिलं म्हणून सनी. हां, ऋषीने बघितलं, ऋषीने ना तुला कुठल्या पोरासोबत आहे ना बोलताना बघितलंय, तू त्याच्या गाडीवर फिरत होती आणि ऋषीने मला येऊन सांगितलंय सगळं. ऋषी मला मी शर्वरीला सुद्धा बोलायला गेलो तर तू त्याला काय भाव हेच केलं नाही, म्हणजे सांगितलंच नाही व्यवस्थित. कोण पोरगं या? हं? चांगल्या घ घराण्यातलं आहे ना, पैसे पाण्याने बरं आहे का जरा? हां, आणि दिसायला कसं आहे तुला सोबन असं आहे का? हां, आणि काय नाव आहे त्याचं, कुठं काम करतं, राहायला कुठं आहे? अगं आई किती प्रश्न विचारशील? हां, असं काय नाही आहे. हे बघ, म्हणजे मी फिरत नव्हती, कामानिमित्तानेच बाहेर गेले होते, आमचं ऑफिसमधलं काम होतं आणि कोणी नव्हतं काय असं काय तू जशी समजते ना तसं काय नाही आहे. आम्ही फक्त चांगले फ्रेंड आहोत एवढंच आहे. तू जसं समजते ना तसं काय नाही आहे. जेव्हा काय असेल तर मी तुला नक्की सांगेल. आणि ऋषीला तर काय सांगणार आहे मी, असं काय नाहीच आहे. त्याच्यामुळे हे बघ आई, मला काय आता विचारू नको. हे बघ शर्वरी बाळा, मला आहे ना तुझी काळजी वाटते ना म्हणून म्हणते. आजकालची पोरं कसं आहे, सुंदर पोरगी दिसली का नाही फसवायला एक नंबर येतं, आणि सुंदर पोरी आहे ना तसल्या पोरांना फसत्यातच. मला असं वाटतं माझी पोरगी वाईट नादाला नाही लागाव, कुठल्या पोरासोबत फसाव नाही काय नाही असं वाटतं मला, म्हणून मी तुला चांगलं सांगते. उद्या जर त्या पोरासोबत तुझं प्रेम झालं, तिने काय तुला फसवलं, हां दिलं सोडून सनी मधीची, काय करायचं सांग बरं? बरं नाही प्रेम असतं ना, मी मान्य करते ना, पहिलं आमच्या काळात कुठलं असं प्रेमाचं सात वाजले की घरात बसायचं. पण नाही, तुझं जर कुणासोबत प्रेम हे असेल तर ते पोरगं मी तुला आधीच सांगितले, मग आम्हाला पटल असं बघायचं आणि तुला सोबन असं बघायचं, आणि पैशा पाण्याने पण व्यवस्थित पाहिजे. हां, प्रेमाने पोट भरत नाही, खायचं काय? हे बघ, एक आईचं काळीज असतंय, आईला असं प्रत्येक आईला असं वाटतच असतं आपली पोरगी चांगल्या श्रीमंताच्या घरात जावं, चांगलं जावाई असावं, हां तिचा नवरा म्हणणार त्याच्यावर प्रेम करणारा चांगला असावा, स्वभावाने चांगला असावा असं वाटतं मला, म्हणून मी तुला विचारते. हे बघ मम्मी, मी मी तुला सांगितलं ना, मी तसं काय असेल ना तर मी तुला पहिलं नक्की सांगेल. आता सध्या तसं काय नाही आहे, म्हणजे आम्ही एका ऑफिसमध्ये काम करतो, ते फक्त माझे चांगले फ्रेंड आहे एवढंच सांगते मी तुला, बाकीचं काय नाही सांगू शकत. मम्मी मला ऑफिसला जायला उशीर होतोय, जेवण बनवलं आहे का? जाऊ तसंच, मला भूक पण लागलेली आहे. बनवलेलं आहे सगळं स्वयंपाक, वांग्याची भाजी, हे वरण भात हे सगळं बनवलेलं आहे, खा. पण तरी तुला सांगते सुधरून राहा, असे पोरं फसवणारे असतात ते पोरीला. आणि तू काय दिसायला वाईट नाही आहे, कितीतरी सुंदर आहे दिसायला. हां, तुला किती श्रीमंताचं पोरगं आहे ना अक्षरशः, भेटल, किती चांगली हायपाय पोरं भेटेल तुला, श्रीमंताचं दिसायला देखणं हे सगळं, म्हणून सांगते. ऋषी मला आता सकाळी किचनमध्ये ना त्याला पोहे दिलं तर खायला, तर तो म्हणत होता, तो तुझ्या पाठीमागं उभा आहे, विचार त्याला. मला ऋषीने सांगितलं तू कुठल्या तरी अं, पोराच्या गाडीमागं बसली आहे, अं, काय गाडीवर बसली आहे आणि फिरती म्हणून सनी म्हणून सनी मी तुला अं, सांगते, नीट राहा जरा. ऑफिसला चालली वगैरे काम हे करते तर नीटनीटकं काम कर, नाहीतर कामाची सुद्धा काय अं, गरज नाही आहे. काडी लाव त्या कामाला, मग आपल्यात काय कमी आहे काय? आणि तू एकुलती एक पोरगी आहे, तुझ्या कामाची काय गरज नाही. पण तुलाच हवस आहे लय नोकरी करायची नोकरी करायची, म्हणून हे सगळं तुझं तुझ्यासाठी चाललंय. नाही तर मी आम्ही कोण म्हणतंय का तुला घरात नोकरी कर म्हणून सनी? हं? घरात बसून सनी खा ना, तुला काय खायचं कर, आयुष काय करायची ती. पण हे असलं काय तमाशा नकोय मला, आधी सांगते बघ. या ऋषीला सांगते कसं इथे, ऋषीला सगळं सांगितलं होतं तर किती खोटं बोलते. अ, हे बघ आई, अ, असं काय नाही आहे, सांगितलं ना मी तुला. बरं बरं असू दे, हं? आणते मी तुला खायला, बस येतच, नको लय टेन्शन घेऊ. फक्त आईचं मनावर बो आईचं जे काय बोलले ना ते मनावर घे जरा, हं? मला पण आहे ना, हे बघ तुझं कल्याण होईल, तुझं चांगलं हो म्हणूनच म्हणते मी. उद्याच्याला हं, केलं चांगलं कुणासोबत तरी लग्न करायचं का मग ते भांडे घासन फरशी पुसन तसलंच करायचं का? हं? श्रीमंताच्या सोबत, श्रीमंताच्या पोरासोबत लग्न केलं म्हणजे नोकर चाकर असतात सगळं, फिरायला ही भेटत असतं. आणि तू सुंदर आहे, देवाने तुला सुंदर बनवलंय. हां काय हाय काय काळी बिंद्री का काय का, किती छान आहे दिसायला माझी पोरगी. म्हणून सांगते मी, माझ्या विरोधात जाऊ नको. जे काय असेल तुझ्या सगळं तुझ्यासारखं सगळं तुझ्या मनासारखं होईल, पण माझं पण मन राखायचं बघ. तुला स्वप्नारा जोडीदारच पाहिजे, पैशा पाण्याने बऱ्यापैकी पाहिजे, म्हणत नाही लय श्रीमंत पाहिजे म्हणून, बऱ्यापैकी तर पाहिजे. हं? मला नाही वाटत की सोमा सरांचं माझं लग्न होईल म्हणून सनी. आईने पहिलं आहे ना सगळं मला माझ्यापासून लपवलं, का तर त्यांचा कलर ब्लॅक आहे म्हणून सनी. हां, एवढं आई म्हणजे स्वभाव बघत नाही आहे, फक्त श्रीमंत पाहिजे, दिसायला चांगलं पाहिजे, ह्यातमध्ये सगळं नसते. मी आहे ना, मी सोमा सरांना सांगणार आहे की तुम्ही हे बघा, माझे घरचे तर काही एक्सेप्ट करणारच नाही आपल्या नात्याला, आपण आपण लग्न करू, कोर्ट मॅरेज करू आणि मग बघू पुढच्या पुढं. पण नाही, सोमा सरांना सगळ्यांची परमिशनच पाहिजे, नाही तर लग्नच करायला नको. कसं सांगू मी तुम्हाला सर? बघितलं का? बघतं ना या बघ. हा लय स्वतःच्या अं, ह्यानी मनाने लय निवडला होता ना नवरा, बघ नवरा काय उद्योग करतोय ती. हा एवढीशा बाळाचा जीव घेतला, ॲक्सिडेंट झाला म्हणे आणि चुकून झालं. असं कसं चुकून झालं? आ, एवढं कळत नाही आपण गाडी कशी चालवतोय कशी नाही. वर्तन करून सांगतोय माझी चूक आहे आणि माझ्या माझ्यामुळेच अं, त्या रिया म्हणणारच बाळ मेलंय म्हणून सनी. हा लाज वाटते का? माझ्या पोरीसोबत येतोच कसा? हजार वेळा त्याचा पान उतारा केला, अपमान केला तर इथंच येतो या. दहा वेळा सांगितलेलं ह्याला कळत नाही काय? तनया अजिबात जाऊ नको त्यासोबत. बघितलं का आता हा तर खुनी झालाय खुनी, ते पण लहान बाळ चिमुकल्याचा चिमुकल्याचा खून केलाय त्यांनी. लाज वाटायला पाहिजे थोडी तरी.
अहो मामी, बरोबर आहे तुमचं, मी सांगितलं ना तुम्हाला, जे काय ती माझी चूक होती, पण मला कळलंच नाही की कसं काय झालं ते. आणि मला ही पण अपेक्षा नव्हती की तिचं बाळ वारेल म्हणून.
जावाय बापू, हे बघा, रडू नका. व्हायची गोष्ट ती झालीच आहे आता. कसं आहे, आता तुमच्या हातून नसती झाली तर दुसऱ्या कोणाच तरी हातून झाली असती. हा, कसं असतं, देवाने जे लिहिलेलं असतं नशिबात ते होतच असते, त्याला कुणी चुकू शकत नाही. हा, तुम्ही उगाच नका रडू आणि तुमच्यामुळे असं काय झालं असं नका हे करू, ते लिहिलेलंच असते नशिबामध्ये.
अहो विकीचे बाबा, तुम्ही असं कसं बोलताय? हा, दुसऱ्याच्या हातून कसं नशिबात कसं, आपण जर व्यवस्थित ह्या ह्याने जर व्यवस्थित गाडी चालवली असती हा तर त्या रियाचा अक्षरशः बाळ राहिलं असतं का नाही? हा, ह्याला कळायला पाहिजे. अहो आपली पु हा तनया म्हणणारी पण किती प्रेग्नंट आहे का नाही? प्रेग्नंट असल्यापासून तिला किती सुख दिलंय, किती सुख दिलंय. म्हणजे लहान पोरांचं आहे ना, ह्याने मारायचं असंच ठरवलंय की हं? माझ्या पुरीला सुद्धा अक्षरशः माहीत नाही काय होईल ना काय नाही म्हणून सरी. हा, ती मग हाय प्रेग्नेंट, पण तिच्या नशिबात पण काय माहीत, तिला नीटनेटकं अन्न खायला नाही, तिची नीटनेटकी काळजी घेतली नाही, गोळ्या औषध नाही, दवाखाना नाही, तिला टेन्शन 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 ह्या माणसाने दिलंय, मारायचं केलंय. हा, एखाद्या चिमुकल्याला तर मारून टाकलंच, दुसऱ्याचं कोणाचं कोण, पाप तर घेतलंच आहे डोक्यावर. आणि अजून माझ्या पुरीला अं, बोलवतोय का तू पण अर्ध पाप वाटून घे म्हणायला? हा, तू पाप केलं तर फेड की तिकडे जाऊन, कशाला आमच्या दारात आला या?
बाळूजी, हे बघा, बाबा बोलतात ते बरोबर आहे. बाळूजी, तुम्ही रडू नका आणि तुम्ही असंच कधी कधीच समजू नका की हे तुमच्यामुळे झालंय. नशिबात असेल त्यामुळे त्याचं तसं झालं. पण बाळूजी, मी मी एक निर्णय घेतलाय हा, ते तुम्हाला सांगते हं? हे बघा, तुम्ही रडू नका आणि तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका. मला माहिती आहे मी जे काही निर्णय सांगणार आहे ना ते तुम्हाला कुणालाच पटणार नाही आहे. पर्सनली मला नाही पटलं पटलं ते, पण आता माझ्या नवऱ्याच्या हातून चूक झाली ना बाळूजी, मग मला हे करायला पाहिजे ना, बरोबर ना?
बघा, घेतली नवऱ्याची साईट, केलं नवऱ्याने पाप आणि ही फेडत राहतीय. आता काय निर्णय घेतलाय काय माहीत. हा, अगं काय तने, तुला लाजबीज आहे का नाही? नवरा नवरा करू नको, एक दिवशी ये ना अक्षरशः तुला सुद्धा मसनात गाडल ती. हा, तवा शांत बसल ती.
आई, दोन मिनटं थांब. अ, हे बघ, अ, हे बघा बाळूजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपल्याला बाळ होणार आहे ना, आपण आपलं बाळ आहे ना रियाला देऊन टाकू. मला नाही माहीत मुलगा होईल मुलगी होईल, नाही माहीत मला, पण आपण आहे ना आपण देऊन टाकू हं? म्हणजे काय माहिती आहे का की तुम्ही तुम्हाला असं वाटतंय ना की तुम्ही कुणाचा तरी जीव घेतलाय, काय घेतलाय, आणि तिला पण दुःख भेटणार नाही ना, तुमच्यामुळे झालं नाही हे सगळं, तर आपण तसं करूया.
काय काय बोलते तनया? हा, आपलं बाळ त्यांना द्यायचं? येडीबिडी झाली का काय? हा, तू पोटात वाढवणार, तू सगळं सोसणार आहे आणि काय बोलते कळतंय का तुला? तुला किती दुःख होईल ह्याचा अर्थ तुला? तू काय पण बोलू नको तनया, तू बॅग भर आणि आपल्या घरी चल तू.
बाळूजी, तुम्ही म्हणलत ना, काय बोलते तनया, तुला किती दुःख होईल असं म्हणलं ना. अहो मी तर माझं बाळ आहे ना देते. तिचं तर बाळ हिरावून घेतलं ना ओ देवाने, हं? हिरावून घेतलं तिचं बाळ कधीतरी बघू शकते का ती? कधीच बघणार नाहीये. हे बघा, हे बघा बाळूजी, आपल्याला आजचं उद्या होईलच ना हो. पण तुम्हीच मला म्हणलं ना की तिची हालत खूप खराब आहे. हे बघा बाळूजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हं?
मी ठरवलंय मी ठरवलंय की माझं बाळ आहे ना मी मी रियाला देणार आहे आणि आपण जाऊ ना अधूनमधून बघायला. हां, आणि जे बघायला नाही जरी गेलं तरी आपल्याला कळणारच आहे ना हो. हां, कुठं लय लांब आहे ते सांगा ना, कुठं आपल्यापासून जास्त लांब आहे. त्याच्यामुळं तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी ही निर्णय ना घेतलेला आहे, फक्त मी तुम्हाला सांगते सगळ्यांना.
अगं तनया काय बोलतीय हा? का उचलली जीवन लावली टाळायला लगेच? हे बघ, हे बोलणं सोपं असतं पण करणं लय अवघड असतं. तुला सोपं वाटलं का ही गोष्ट? हा, आणि तुला काय वाटलं ग, तू ही सगळं निर्णय घेशील आणि आम्ही मान्य करल काय? हे बघ, त्या पोरीच्या नशिबात झालंय ते झालंय. तू असं काही निर्णय घेऊ नको आणि अजून त्यात त्यातमध्ये टेन्शन नको देऊ आम्हाला. हा, असं काही कर करणार नाहीयेस तू. ऐक जरा.
बाबा, मी मी योग्य तेच बोलते. ज्यावेळेस माझी डिलिव्हरी होईल ना बाबा, त्यावेळेस आहे ना जे काय होईल ते मी आहे ना मी माझं बाळ रियाला देणार आहे. माझ्या नवऱ्याने चूक केली ना, आणि बाबा माझ्या नवऱ्याने चूकच केली नाही माहिती आहे का? अहो मला मिठाई पेढे खाऊ वाटत होते. बाळूजीला म्हणलं बाळूजी मला ना मिठाई पेढे खायचे घेऊन या ना. त्यामुळे बाळूजी आहे ना आनंदाने हसत हसत आहे ना उत्सवाने गेले होते गाडीवर की चला माझ्या बायकोला मिठाई खायची, हे खायचं ते खायचं आणण्यासाठी. मी जर त्यांना नसतं सांगितलं ना मिठाई पेढे वगैरे आणायला तर हे सगळं झालंच नसतं. म्हणजे मूळ सूत्रधार तर मीच आहे ना हो बाबा, तुम्हाला माहित नाहीये. बाळूजी फक्त निमित्त आहे, माझ्यामुळे झालंय सगळं. त्यामुळे ती रियाची आहे ना मी मी माझं पोटातलं बाळ मी रियाला देणार आहे आणि माझा निर्णय झालेला आहे. मला कुणीही अडवू शकत नाहीये. मी माझ्या बाळाची आई आहे ना, तर मी ठरवणार काय करायचं आणि काय नाहीये ते.
अगं तनया काय बोलते तू? हा, नाही मान्य आहे ग, तू त्या बाळाची आई आहे, तुझा डिसिजन असेल, पण आई काय म्हणल, आईला कळालं तर, आणि दुनिया काय म्हणल? हा, हे बघ हे बघ ऐक ना, मी मी त्यांच्या घरी जाऊन त्या रियाची ही सगळ्यांची माफी मागतो, चुकलं म्हणतो, पण आपलं बाळ कसं काय त्यांना द्यायचं? हा, आणि ती मान्य करतील? नाही नाही, असं काही करू नकोस तू.
बाळूजी आता मला ह्याच्यावर चर्चा करायची नाही. माझा डिसिजन झालेला आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, माझा डिसिजन ऑलरेडी झालेला आहे आणि आता तुम्हाला मी सांगते फक्त, त्याच्यामुळे तुम्ही मला कोणीच काय बोलू नका. हां, आणि तुमची आई काय बोलणार आहे मला सांगा ना, काय बोलणार आहे? हं? त्यांना पण माहीत आहे की आपल्या पोरांनी काय केलं, म्हणजे सॉरी तुम्हाला नाही म्हणायचं, म्हणजे माझ्यामुळेच झालंय ना हे सगळं. मीच तुम्हाला सांगितलं ना खायला आणायला, म्हणून माझ्यामुळे झालंय ना. तर आहे ना मला मला असं पाप कुणाला ठेवायचं नाहीये. हे बघा, माझ्याकडं माझ्याकडे आहे ना त्या रियाचा नंबर तर नाहीये, पण रश्मीचा नंबर आहे माझ्याकडं. रश्मीचा किंवा सुरेश दादाचा नंबर आहे. मी त्यांना कॉल करणार आहे आणि रियाला भेटायला जाणार आहे तिच्या आईवडिलाच्या इकडं. आणि मी रियाला सगळं सांगणार आहे आणि रियाचा नवरा तिला पण सांगणार आहे, तिच्या सासू सासऱ्याला पण सांगणार आहे. जे काय ते माझ्या नवऱ्यामुळं झालं, माझ्यामुळं झालंय ना, तर मी असं असं करते. मी मी सांगणार आहे सगळ्यांना. मी आत्ता तुम्हाला सांगितलंय आणि तुम्ही मला अडवू शकत नाहीये, सांगितलं ना मी.
हे बघ तने, मी पण तुझ्यासोबत आहे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस. तुला द्यायचंय ना बाळ त्यांना तर देऊन टाक आणि परत आहे ना हे प्रेग्नंट राहायचं किंवा परत बाळ ठेवायचा विचार करू नकोस. काय माहिती का ह्या माणसाचं काय खरं नाहीये. हा लेकरं पैदा करायची आणि त्यांना खायला प्यायला पोषण पाल कोण करणार आहे? अगं तू माझी पोरगी एवढी गर्वदर सर्वदर आहे तर तिला अक्षरशः अं, किती महिने टेन्शन दिलं. हा ह्याच्या मनाला वाटेल तेव्हा ती अं, माझ्या पुरीला खेळ काय निहायला येतोय, हा इकडं सोडतोय, खेळणं वाटलं काय माझी पोरगी म्हणजे. दी दी त्या रियाला देऊन टाक, ती देऊन टाक, जी काय होईल ना देऊन टाक. आणि काय कर माहितीये का, परत अजिबात बाळाचा विचार करू नकोस. बघते मी पुढच्या पुढं काय करायचं ते, आणि ह्या माणसासोबत राहायचं न राहायचं ते पण बघते मी.
काय बोलती कळतंय का? हा तिला समजायचं सोडून तिला साथ देते होय.
बरोबर केलंय माझ्या पुरीने जी काय निर्णय घेतला ना ते बरोबर केलंय. मी तर तिला म्हणत होती पहिलंच, अगं तू प्रेग्नेंट सुद्धा नको म्हणून राहू, असल्या माणूस काय ते लेकर बाळाला सांभाळणार हाय वय. कमीत कमी ती रियाचं खानदान तरी चांगलं श्रीमंताचं आहे, तिचं लेकरू तिथं चांगलं वाढल. ह्याला काय ह्याच्यापाशी काय हाय भिकाऱ्यासोबत, पोराला खायला भेटतंय का नाही काय माहीत. माझ्याच पुरीला नीटनेटकं भेटत नव्हतं प्रेग्नेंट असून सुद्धा. मग चांगलंच करते ती, वाईट नाही.
बाबा आई तुम्ही भांडू नका माझ्यासाठी. माझा निर्णय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुमच्यापासून लपून पण ठेवू शकत होते मी, पण नाही लपवलं, मी सांगितलं सगळं खुलेपणाने. आणि बाबा आई बाळूजीसोबत जाते मी माझ्या सासरी. जे काय झालं ते झालं. आणि हे बघा तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण माझ्यामुळे ना तुम्ही घरामध्ये वाद करू नका. बाळूजी मी बॅग भरायला चालली आहे, येते मी तुमच्यासोबत.
माझ्या पुरीला आहे ना मारूनच राहा, तिच्यापासून तिचं लेकरू हिरावलं, दिया चालली दुसऱ्याला. आणि आता माझ्या पुरीला पण आहे ना मारून टाक, म्हणजे तुझा बोका गार होईल. लाज नसल्याने कशाला इथं घरात बसलाय, लाज तरी कशी लोक बिनलाज असतात काय माहीत. हं?